नंतर कारवाई कधीपासून सुरू झाली, कोणत्या कोणत्या भागात सुरू?
कारवाई तंडावलीचा प्रश्न नाही आहे की मला सर्व छत्रपती संभाजीनगरकरांना धन्यवाद आणि आभार मानायचे आहेत की ज्या ज्या वेळेला आम्ही अनाउन्समेंट करतो, अनाउन्समेंट केल्यानंतर मार्किंग करतो, मार्किंग केल्यानंतर बरेच अनाउन्समेंट केल्यानंतर 20% 30% स्वतःहून काढून घेतात. मार्किंग केल्यानंतर तर अजून 90% काढून घेत आहेत. काही लोक जाणून बुजून जर महापालिकेचा यंत्रणाची काही ऐकायची मनस्थितीत नसेल त्यावेळेला 100% आम्ही आमच्या यंत्रणा पाठवून त्या ठिकाणी कारवाई केलं जाणार आहे. आणि दुसऱ्या या ठिकाणी महत्वाचे सांगायचे आहे, बरेच ठिकाणी कोर्टाच्या वादाची नाव सांगून त्या ठिकाणी विना परवानगीचं बांधकाम, त्या ठिकाणी व्यवसाय त्या ठिकाणी करतात, ते स्वतःहून काढून घ्या. एखादा जमिनीची वाद असेल त्या ठिकाणी जमिनीमध्ये काही करू नका, तुम्ही ताबा ठेवू शकता, परंतु त्या ठिकाणी व्यवसाय पण करायचा, कुठलाही कर नाही भरायची, कुठल्याही परवानगी नाही घ्यायची आणि माननीय न्यायालयाच्या निर्णयाचा, माननीय न्यायालयाचं नाव सांगून त्या ठिकाणी चुकीचं काम त्या ठिकाणी करू नये. तुम्ही प्रत्येक ऑर्डर वाचून आणि त्या ठिकाणी अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम त्यावर कारवाई करणार.
सर.